maharashtra सरकार हे संपूर्ण नापास झालेलं सरकार आहे आणि आता नापास झालेलं सरकार ज्याप्रमाणे दोन हजार एकोणीसमध्ये devendrafadnaviसांनी खोटे आश्वासन देऊन मग त्याच्यामध्ये पोलीस पाटील असेल, त्याच्यामध्ये होमगार्ड असेल, आमचे शिक्षकांचे त्यांना कायम अनुदानित शाळांना कायम विनाअनुदानित शाळांना अनुदानित करण्याचा इश्यू असेल, शिक्षकांना जुनी पे जुनी पेन्शनचा इश्यू असेल, असे अनेक प्रश्न घेऊन दोन हजार एकोणीसमध्ये कॅबिनेटमध्ये खोट्या पद्धतीनं कॅबिनेटमध्ये दाखवून की आम्ही तुम्हाला मदत करतोय अशा पद्धतीचं चित्र त्यांनी निर्माण केलेलं होतं आणि त्या आधारावर दोन हजार एकोणीसमध्ये या महायुतीने मतदान घेतलेलं होतं. आमचं जेव्हा सरकार आलं त्या सरकारमध्ये जेव्हा पोलीस पाटलांच्या त्यांच्या मानधनाचा प्रश्न असेल, होमगार्डांच्या मानधनाचा प्रश्न असेल, शिक्षकांचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नावर सरकारने कुठलंही बजेट प्रोव्हिजन न करता त्यांनी कॅबिनेटमध्ये कॅबिनेटमध्ये सुद्धा खोटं बोलण्याचं पाप या फडणवीसच्या सरकारने आणि आताच्या महायुती महायुतीच्या सरकारने त्या काळात केलेलं होतं. आता त्यांना जे काही सर्वे येत आहे त्या सर्वेच्या माध्यमातून एक गोष्ट स्पष्ट होत आहे की maharashtraतलं महायुतीचं सरकार शंभर आकड्याच्या खाली, शंभर आकडा पण पार करणार नाही, त्याच्या खाली येण्याची स्थिती आता निर्माण झालेली आहे आणि त्या भीतीपोटी पुन्हा एक महिना निवडणुका वाढवून या पद्धतीचे काही खोटे कॅबिनेटमध्ये काही निर्णय करता येतील का, हा एक अयशस्वी प्रयत्न महायुतीचं सरकार maharashtraमध्ये करू इच्छिते आहे अशा पद्धतीची माहिती आमच्याजवळ आहे. म्हणजे वेळेवर निवडणुका होण्यापेक्षा मग तिला पुन्हा एक महिना भेटला तर मग पुन्हा काहीतरी खोटं कर्जमाफी करतील शेतकऱ्यांची. सरकारच्या तिजोरीत आज एक पैसा नाही. दहा लाख कोटीचं कर्ज ऑलरेडी maharashtraच्या जनतेवर यांनी लादून ठेवलेलं आहे. कर्जरूपी डोंगर एवढा मोठा आहे की आज जन्माला आलेला बाळाला सुद्धा सत्तर हजार रुपये त्याच्यावर कर्ज त्याच्या अंगावर राहील अशी परिस्थिती आज आहे. केंद्र सरकार वेगळं कर्ज करते, राज्य सरकार मोठ्या प्रमाणात कर्ज करते आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये जनतेवर कर्ज लादून एक महागाई जी मोठ्या प्रमाणात निर्माण केलेली आहे, त्या महागाईच्या आगीमध्ये जनता जळते आहे हे आपल्याला स्पष्ट कळत आहे. आता हे कर्ज कशासाठी घेतात त्याचं एक सगळ्यात उत्तम उदाहरण समृद्धी मार्ग हा सगळ्यात उत्तम उदाहरण आपल्या बाजूचा आहे, म्हणून त्याच्यावरच बोलतो. आता त्याच्यामध्ये जवळपास एक लाख कोटीच्या वरचं कर्ज आणि अजूनही कर्ज घेणं काम चालूच आहे, कारण की याचं सापासारखं लांब करण्याचं काम यांचं सुरू आहे. समृद्धी कोणाची झाली? मी काल पण बोललो, आज पण बोलतो की समृद्धी खऱ्या अर्थानं सत्तेमध्ये बसलेल्या नेत्यांची समृद्धी झाली, पण जनतेला या समृद्धी मार्गावरून अनेक लोकांना जीव गमवावा लागला. अनेक लोकांना त्या ठिकाणी आजही हॉस्पिटलमध्ये अपंगत्वाचा सहारा घेऊन लोक जगतात असं चित्र आज आपण समृद्धी मार्गावर पाहतो आहे. भ्रष्टाचाराचं प्रमाण एवढं आहे की या रस्त्याचं जी काही कॅपॅसिटी होती, म्हणजे त्याला किती वर्ष तो रस्ता एकदम सुरक्षित राहील, त्याला यांनी वीस वर्ष सांगितलं, पण आम्हाला जेव्हा रिपोर्ट सांगितली की याला मिनिमम चाळीस वर्ष या रस्त्याला काही होणार नाही, अशा पद्धतीची भूमिका आम्हाला मांडली गेलेली होती. आज आपण पाहतोय की त्या समृद्धी मार्गाला तडे गेलेले आहेत. आम्ही सांगितलं की या समृद्धी मार्गामध्ये भ्रष्टाचार आहे, पण त्यावेळेस कोणी ऐकायला तयार नव्हतं. आज लोकांचा जीव जातोय तिथं, तिथं समृद्धी मार्गावर मोठ्या प्रमाणात तडे पडलेले आहेत. अशा पद्धतीचं कर्ज घेऊन आम्ही विकास करतो हे दाखवण्याचा एक अयशस्वी प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. आता एक शक्ती मार्ग नागपूर ते गोवा करण्याचा त्यांचं काम सुरू आहे. काल नांदेडमध्ये सुद्धा नव्हे तर आमचे लोकसभेचे खासदार छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा त्याचा विरोध केला. कोल्हापूरमध्ये आमचे विधान विधान परिषदेचे पक्षनेते बंटी पाटलांनी आणि शाहू महाराजांनी तिथं मोठं आंदोलन केलं कोल्हापूरला, आणि नांदेडमध्ये सुद्धा त्या पद्धतीच्या आंदोलनाची प्रक्रिया सुरू आहे.
नांदेड नांदेड.
जिथं जिथं शेतकऱ्यांच्या बागायत जमिनी उद्ध्वस्त करून या पद्धतीनं भ्रष्टाचाराच्या माध्यमातून आपल्याला पैसा कसा मिळेल याच्यावरचा त्यांचा प्रयत्न होतो आहे. या रस्त्यांच्या याच्यामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार आहे की जो रस्ता समजा एक कोटीमध्ये होत असेल तर त्या रस्त्याची जवळ सरळ किंमतच पंधरा कोटी रुपये करतात. म्हणजे इतका फरक असतो त्याच्यामध्ये. मी अंदाजीने तुम्हाला सांगितलं, म्हणजे किती मोठं कमिशन. म्हणजे आता तर हे तीन तोंडाचं जे सरकार maharashtraत आहे, तर कालपर्यंत आम्ही जेसीबीच ऐकत होतो, आता हे पोकलँड घेऊन तिघे निघतात आणि राज्याच्या तिजोरीला कसं लुटता येईल आणि जनतेला कसं कर्जामध्ये डुबवता येईल या तिघही तीन तीन तोंडांच्या सरकारचं आपल्याला चित्र पाहायला मिळते आहे. आणि म्हणून असं हे लुटारू सरकार जे शेतकरी विरोधी, जसं आत्ता आमचे नेते चेन्नीथला साहेबांनी सांगितलं की maharashtraतलं सरकार हे शेतकरी विरोधी सरकार आहे, तरुणांच्या विरोधातलं सरकार आहे.
हे महिला विरोधी सरकार आहे. महाराष्ट्रामध्ये लाखो महिला आज बेपत्ता आहेत. आम्ही विधानसभेमध्ये विरोधी पक्ष म्हणून आम्ही सगळ्या आमच्या काँग्रेस पक्षाच्या आमदारांनी अनेकदा हा प्रश्न विचारला, पण राज्याचा गृहमंत्री म्हणतो आम्हाला माहीतच नाही. हो सांगा ना, तुम्ही लाडकी बहीण आणली ना लोकसभेत हरल्यानंतर, आता बहीण आठवली, पण मूळ प्रश्न आहे योजना ह्या खऱ्या तर काँग्रेसनीच आणायचा काँग्रेसनी प्रयत्न सुरू केलेला होता. आम्ही कर्नाटकमध्ये आमचं सरकार आलं, त्या ठिकाणी राहुल गांधीजींनी जे वचन त्या तिथल्या कर्नाटकच्या जनतेला दिलं त्याच्यामध्ये महालक्ष्मी योजनाच्या माध्यमातून याच्यापेक्षा जास्त पैसे आम्ही तिथं देतो आहे. आमच्या बहिणींसाठी, आमच्या आयांसाठी अनेक योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत. आपण पाहिलं असेल की आज आज या योजनेमध्ये, कारण की आमच्या ज्या पाच गॅरंटी आम्ही दिलेल्या होत्या त्या पाच गॅरंटी आणि पंचवीस मुद्दे होते, त्याच्यातले मुद्दे हे लोक चोरून आपली शाख वाचवण्याचा प्रयत्न करायला निघालेले आहेत. हे मनापासून कोणीच करत नाही. उद्धव ठाकरे साहेबांनी यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar साहेबांनी याच्यामध्ये जाहीरपणे सांगितलं की तुम्ही बटन दाबली नाही आम्हाला तर आम्ही ही योजना बंद होऊन जाईल. म्हणजे त्यांचं जे पोटात होतं ते ओटात आलेलं आहे. स्वार्थासाठी आणि खुर्ची लाडकी ही योजना ते राबवत आहेत या लाडकी बहीणच्या माध्यमातून. आम्ही तुम्हाला सांगतो की आमचं सरकार महाराष्ट्रामध्ये बिलकुल येणार. हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे आणि त्या माध्यमातून ही जी आहे योजना, या योजनेला याच्यापेक्षा जास्त पैसे देऊन आम्ही ही योजना पुढे नेण्याचा संकल्प आमचा आहे. या आमच्या आमच्याच योजना आहेत. त्याच्यामुळे जसं निराधार योजना आहे, आपल्याला माहितीसाठी सांगतो हे काय जॅमलिंग करतात ते आपल्या माध्यमातून गेलं पाहिजे. जसं निराधारची योजना आहे, त्या निराधारच्या योजनामध्ये बाराशे रुपये आम्ही देतो. बाराशेच्या म्हणजे त्याच्यामध्ये बाराशे आणि मग त्याला आठशे असं करून ते दोन हजार करणार आहे. समजलं का तुम्हाला? त्याचं तुम्ही जी आर वाचून घ्या. आता ही निराधार योजना ही काँग्रेसचीच आहे, हे काही यायची तर नाही आहे. यांना यांना एवढं निराधारांच्या बद्दल किंवा गरीब महिलांबद्दलची काळजी असते तर यांनी मोदीजींनी चालवली असती ना देशामध्ये योजना. नऊ नऊ महिन्यापासून पैसे मिळाले नाही निराधार योजनेचे. आता ही योजना ते जे त्यांचा चालू आहे की दोन हजार रुपये द्यायचं राखीच्या दिवशी, त्याचा मागचा उद्देश एवढा आहे की हे सगळे जोडदार दोन हजार नाही दीड हजार, म्हणजे दीड हजार रुपये हे जे देतील तर बाराशे रुपये ते निराधार योजनेचे आणि तीनशे रुपये त्याला जोडतील, म्हणजे झाली योजना दीड हजाराची लाडक्या बहिणीच्या खात्यात पोहोचले. निराधार योजना वेगळी, ती योजनेचं क्रायटेरिया वेगळं आहे, पण इथं आमच्या भगिनींना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून असा क्रायटेरिया टाकून हे लोक त्या ठिकाणी गॅम्बलिंग करतात आहे, लोकांची दिशाभूल करतात असं चित्र आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीचं या योजनेचा आम्हाला विरोध नाही, आम्हाला आम्ही स्वागतच करतो, मिळालंच पाहिजे. पण आमच्या भगिनींना लाईटचे बिल कमी आले पाहिजेत, महागाई कमी झाली पाहिजे, त्यांच्या हाताला, त्यांच्या मुलाबाळांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, ही काळजी आम्हाला आहे. आज लाईटचं बिल त्यांनी किती युनिट वाढवले आपणही त्याचं सगळे भोगत असाल. आज जिथं दोन लाईटचं लाईट असेल, त्याच्या घरी एक पंखा असेल, त्याला सरळ आता तीन तीन चार चार हजाराचं बिल आलेलं आहे. एवढ्या पद्धतीनं त्याला महागाई वाढवलेली आहे. म्हणजे एकीकडे दीड हजार रुपये द्यायचे आणि एकीकडे त्यांच्या हातून लाईटच्या बिलाच्या माध्यमातून आणि माही महागाईच्या माध्यमातून त्यांच्या खिशातून पैसे काढायचे, हे जे राज्याचं सरकार कृत्य करताय आणि त्याच्यामुळे आमच्या भगिनींना सुद्धा हे लक्षात आलेलं आहे, आमच्या बहिणींना सुद्धा हे लक्षात आलेलं आहे की हे सरकार फक्त निवडणुकीसाठी आम्हाला या पद्धतीच्या योजना पुढे आणून आमची दिशाभूल करताय, हे सुद्धा लाडक्या बहिणींना कळलेलं आहे. आपण सांगतो की आता पोलीस भरती चाललेली आहे. आम्ही सरकारला सांगितलं की पावसाळ्यामध्ये पोलीस भरती करू नका. त्यांना मागं पण सांगितलं, जेव्हा नागपूरचं अधिवेशन होतं त्यावेळेसही आम्ही सांगितलं की जेवढ्या काही या पद्धतीच्या फिजिकल आपण नोकरी ज्या भरतो, पदं भरतो, त्याला त्याचा एक काळ ठरवला पाहिजे. पण यांनी जाणून बुजून पावसाळ्यामध्ये ह्या ठेवलेल्या आहेत. आता ह्या ग्रामीण भागाच्या मुली आणि मुलं जेव्हा पोलीस भरतीला येतात, आता mumbai मध्ये मी पाहिलं परवा, mumbai मध्ये आमच्या मुली, आमचे ते मुलं, त्यांचे गार्जियन नुसते त्या रस्त्याच्या कडेला झोपतात. पाऊस येतं, कुठं बस स्टँडला झोपतात, कुठं रेल्वे स्टेशनवर झोपतात, राहायला व्यवस्था नाही. सरकारने त्या पद्धतीच्या व्यवस्था केल्या नाहीत. म्हणजे एकीकडे आम्हाला विधानसभेमध्ये आम्ही जेव्हा त्यांना प्रश्न विचारलं होतं की आम्ही ही व्यवस्था करू अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं होतं, पण कुठेही व्यवस्था त्या पद्धतीची केली नाही. ते आपण सगळे चित्र पाहताय का, आम्ही काही आरोप नाही करत, ही वस्तुस्थिती आपल्याला म्हणतोय. आणि म्हणून हे म्हणजे भ्रष्ट आणि मतिमंद सरकार, याला या सरकारचं आपल्याला मतिमंद सरकार म्हणता येईल या सरकारला, की यांना जनतेची काळजी नसलेलं सरकार आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी काही पण करायला निघालेलं.
हे सरकार, या सरकारचं कृत्य आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतं. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सगळीकडे एक वातावरण आहे. काल आम्ही नांदेडमध्ये होतो. नांदेडमध्ये आपण पाहिलं की एकट्या नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाकडे म-, अ, तिकीट मागण्यासाठी एक हजाराच्या वर, अ, उमेदवारांनी आमच्याकडे अर्ज केलेला आहे. एकट्या नांदेड जिल्ह्यात एक हजाराच्या वर. म्हणजे तुम्हाला सांगायचं तात्पर्य असं की काँग्रेसच या महाराष्ट्रामध्ये, मी नांदेडचं मुद्दा मुद्दा सांगितलं, महाराष्ट्रामध्ये तर जास्त आहे, पण मी तुम्हाला सांगितलं की नांदेडमध्ये काल आपले जेव्हा, अ, चोवीस फरवरीला महान नेते निघून गेलेत, त्यावेळेस आपणच सगळेजण सांगत होता की आता मराठवाड्यात काहीच राहणार नाही. पण मराठवाड्याच्या जनतेनं, जे काँग्रेस विचाराची जनता आहे, त्यांनी सामान्य कार्यकर्त्यांना आमच्या या मराठवाड्यामध्ये तीनच्या तिन्ही जागेमध्ये खासदार बनवलं. म्हणून मराठवाड्याच्या जनतेचं मी प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून आभारही मानतो. या पद्धतीची नेत्यांची नाही तर इथं जनतेची मागणी आहे की काँग्रेसच मराठवाड्याला पुढं नेऊ शकतं, महाविकास आघाडी, अ, अ, सरकारच हे मराठवाड्याला पुढं नेऊ शकतं, अशा पद्धतीची भावना मराठवाड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि त्याच्यामुळे भीतीच्या पोटी पुन्हा तुम्हाला सांगतो की हे सरकार निवडणुका एक महिने पुढे ढकलण्याच्या काळजीमध्ये लागलेलं आहे. आणि असं झालं तर जसं गेल्या तीन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका केल्या नाही, घटनात्मक ती व्यवस्था असताना सुद्धा दर पाच वर्षांनी निवडणुका झाल्या पाहिजेत, पण आज स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका या गेल्या तीन वर्षापासून महाराष्ट्रात झाल्या नाही. त्याचं प्रमाण आपण पाहिलं, त्याचे परिणाम पाहिले की सरकार आणि प्रशासक आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि म्हणून पूर्ण शहरामध्ये असेल, ग्रामीण भागामध्ये असेल, डेंग्यूची साथ मोठ्या प्रमाणात आपण पाहायला मिळते आहे. रोगराई मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे. प्रशासकाला घेणं देणं नाही, सरकारला कमिशन द्या असं ते काय परिस्थिती आहे. जो विकासाचा पैसा, जनतेच्या घामाचा पैसा त्या प्रत्येक ठिकाणी येतं, त्यालाही सुद्धा यांच्याजवळ, अ, त्याच्यातली लूट करण्याची यांची जी प्रथा आहे, त्यामुळे आता पुन्हा विधानसभा एक महिना कसं ढकलता येईल त्याच्यावरचा प्रयत्न या सरकारचा चाललेला आहे. विचारा प्रश्न
आणि दौऱ्यामध्ये त्यांनी बरेचसे मुद्दे पण मांडलेले आहेत. एकंदरीत दौऱ्याकडे कसं बघता?
कोणाचे?
राज ठाकरेंचा दौरा.
आम्ही कुठली प्रतिक्रिया देत नाही त्याच्यावर. बोला,
चुनावी रणनीति क्या है आपकी काँग्रेस पार्टी?
पहिलं मराठी करून घेऊ. हां,
तुम्ही मराठवाड्यात किती जागा लढवणार आहात?
आणि तुमचं तसं काही ठरलंय का? महाविकास आघाडी म्हणून तुमचं काही ठरलंय का?
आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढतो आहे. त्याच्यामुळे
त्यातल्या काँग्रेसच्या किती?
काँग्रेस म्हणून सांगा ना, काँग्रेस म्हणून.
ते ते सांगितलं ना, आम्ही वेगळं काही सांगत नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी सांगितलं ना.
मग त्याच्यामध्ये तुम्हाला दहा जागा येतील तिथे घेणार का तुम्ही?
काय म्हटलं तुम्हाला, आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढतोय,
नाना, अ, काँग्रेसमध्ये
अशाने कुठं मग तुमचं अस्तित्व काय?
महाविकास आघाडी म्हणून लढतोय आम्ही.
काँग्रेसने राज्यात उमेदवारांची निवड सुरू केली आहे का?
बिलकुल झाले, आता फॉर्म आलेत, लास्ट डेट होती दहा तारखेला, बारापासून आता आजपासून आम्ही सर्वे पण चालू करतोय प्रत्येक विधानसभेचा, आलेल्या उमेदवारांचा, आणि मग त्याच्यातून
मुख्यमंत्री पदाचा फॉर्म्युला ठरला का?
नाही,
एक महिन्यामध्ये म्हणजे आमचा प्रयत्न आहे की आता हेच आता मी तुम्हाला सांगितलं, एक महिना पुन्हा निवडणूक पुढं ढकलली गेली तर अजून ते सगळे प्रॉ प्रॉब्लेम आहे. पण पंधरा दिवसाच्या आत जसं लोकसभेला आम्ही निर्णय घेतले होते तसं आमचा प्रयत्न आहे की पंधरा दिवसाच्या आत आमच्या उमेदवाराची घोषणा आम्ही करू.
नाना, उमेदवारी मागण्यासाठी तुमच्याकडे प्रचंड ओघ आहे असं तुम्ही म्हणाले,
काँग्रेस खासदार बाळूमामा बाळूमामा आहे
हां,
पण तुम्ही जे अंतर्गत सर्वे केला होता त्यामध्ये maharashtraतल्या एकवीस आमदारांची कामगिरी ही खराब असल्याचं कळतंय आणि त्या आमदारांना तिकीट मिळणार नाही असंही सांगितलं जातंय आणि अं, हे तुम्हाला अं, वरून पण सूचना आल्या आहेत असं कळतंय, काय त्याच्याबद्दल?
अजून आमदारांच्या बाबतचं जे आहे, आता आमचा सर्वे मी तुम्हाला सांगितलं की आता मतदारसंघात सर्वे आमचा चालू होत आहे उद्यापासून. त्याच्यामध्ये असं कुठल्याही अजून आमदारांच्या बद्दलचा रिपोर्ट आलेला नाही. आता आम्ही जो सर्वे करू त्याच्यामध्ये जो रिपोर्ट येईल आणि जिथं आमचा आमदार तिथं कमी पडत असेल तर तिथं नवीन चेहऱ्याला तिकीट दिले जाईल.
साहेब, लोकसभेसाठी लोकसभे लोकसभा लोक
महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवतो सांगताय तुम्ही, महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवतो असं सांगताय आणि दुसरीकडे संजय राऊत महाविकास आघाडीचा चेहरा मुख्यमंत्री पदाचा उद्धव ठाकरे आहे असं सांगताय.
मला असं वाटतं नाही, मी त्यांचं प- त्यांचं
आणि याला जोडून एक आहे, तुमचे खासदार तुमचेच खासदार बाळूमामा यांनी असं सांगितलंय की उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री व्हावे, या मुख्यमंत्री व्हावे, तुमचे खासदार म्हणतात उद्धव ठाकरे
अरे एवढं उत्तर येऊ दे ना.
अरे ते उत्तर होऊ दे, आधीचं उत्तर द्या.
मुख्यमंत्री व्हावे.
मी आपल्याला सांगतो, मी असो, शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे साहेब असतील, यांनी असं वक्तव्य केलं असेल तर असं दाखवा. Nana Patole असेल, बाळासाहेब थोरात असतील किंवा शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे साहेब असतील, ऐका ना माझं, मी तुम्हाला साधं सांगतो. तर यांनी सांगितलं असेल की आम्ही मुख्यमंत्री होतो असं सांगितलं असेल तर असं कुठं रेकॉर्डला असेल दाखवा. हे चालत राहणार आहे, हे या गोष्टीला काही हे नाही. आमचं तिघांचं एकमत आहे आणि महाविकास आघाडी म्हणून आम्ही जाऊ, कारण की maharashtraतलं भ्रष्ट, maharashtraतलं maharashtraचा धर्म विकणारा, छत्रपती shivajimaharajांच्या विचाराला मातीत गाळणाऱ्या या महायुतीला आम्ही जमीन गाळण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पद हे त्या त्याच्यापेक्षा maharashtraतली अस्मिता आणि maharashtraचा धर्म वाचवणं हे आमचं काम आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पद हा नंतरचा विषय आहे, पहिला आमचा विषय नाही.
म्हणजे संजय राऊतांची दखल घेण्याची गरज नाही थोडक्यात.
साहेब.
मी आम्ही सांगितलं ना, मी हे केलं, उद्धव ठाकरे साहेबांनी असं सांगितलं असेल तर तुम्ही सांगा मला, मग त्याच्याचं उत्तर देऊ. या शरद पवार साहेबांनी सांगितलं का Nana Patole किंवा बाळासाहेबांनी सांगितलं असेल तसं सांगा. जेव्हा आम्ही कुणीच बोललो नाही याच्या विषयावर, आम्ही महाविकास आघाडी म्हणतोय, तर तुम्ही कशाला प्रश्न करा जनतेच्या प्रश्नापेक्षा?
हा बरोबर.
यावर उद्धव ठाकरे सांगत नाही ना पण काही तुम्हाला.
हा, आज आमदार साहेब दुसरा प्रश्न घ्या. लोकसभा लोकसभा हो सर, एक एक सभा एक
एक मराठी मराठी
तुमचेच खासदार बाळू मामा आहेत, ते म्हणतायत की मुख्य तुमचेच खासदार काँग्रेसचे बाळू मामा आहेत, बाळू मामा बाळू मामा हे म्हणतायत.
कोण कोण बाळा कोण आमचा नाही आहे.
हो सर, लोकसभा आणि लोकसभा आणि विधान परिषद मध्ये मुस्लिम समाजाला उमेदवारी दिली गेली नाही. तमाम मुस्लिम समाज तुमच्याशी नाराज आहे. काय म्हणणार तुम्ही याबद्दल?
कोणी सांगितलं
नाना नाना एक प्रश्न असा आहे की या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महा महारा
अहो, दोन दोन एम एल सी होते मुस्लिम समाजातले, त्यांना उमेदवारी. हो थांबा, एवढा एवढा विषय होऊन द्या रे, एक एक प्रश्न होऊन द्या. त्याबद्दल तुम्ही काय म्हणणार?
तुम्हाला? आता मीडियामध्ये तुम्ही, मला वाटतं तुम्ही एखाद्या पॉलिटिशियन सारखा प्रश्न विचारला म्हणून मी त्याला नाही नाही तुम्ही नाही नाही तुम्ही मुसलमान नाराज असं तुम्ही मला सांगितलं, असं कुठलीही नाराजी नाही.
नाही नाही, ते मध्ये बोलत होते म्हणून बोललो साहेब.
एक दुसरं महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आज परवा त्यांनी जो वक्फ बोर्डाचा जे बिल आणलं लोकसभेमध्ये, हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, ईसाई असो, जी आमच्या देशाची परंपरा आहे त्याला आमच्या संविधानामध्ये सुरक्षा आहे. संविधानामध्ये कोणाचंही सरकार आलं, कोणी काही आपल्या पद्धतीने करेल असं नाही होऊ शकत. पण मुस्लिमांच्या धार्मिक व्यवस्थेवर आघात करण्याचं बिल नरेंद्र मोदीच्या सरकारने जेव्हा लोकसभेमध्ये आणलं आणि मुस्लिमांचे धार्मिक जे आस्था आहे आणि जे त्याचं संरक्षण आहे ते राहुल गांधीच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी सरकारला नामवरण करावं लागलं. त्यांनी आणलेलं बिल ही संयुक्त समितीकडे, संसदीय समितीकडे पाठवावं लागलं. मूळ मुद्दा आहे की हे नुसते मुसलमानांच्याच विरोधात आहे तसं नाही, maharashtraमध्ये हिंदूच्या सुद्धा देवस्थानाच्या जमिनी ताब्यात घेऊन सिद्धिविनायकजी मंदिर असतील mumbai चे, शिर्डीचे साईबाबाचं असतील, आमचं पंढरपूरचं मंदिर असेल, हे सगळ्याच्या सगळं फडणवीसच्या सरकारमध्ये शासनाच्या ताब्यात घेण्याचं काम झालं. त्यांचे तिथले पैसे जे आस्थेने दिले जाते, मी धार्मिक आस्था हा शब्द मुद्दाम जाणीवपूर्वक वापरला, त्यातल्या पैशाचं आम्ही आमचं सरकार आल्यानंतर या सगळ्या देवस्थानाची झालेला पैसा खर्च झालेला या पै-, पैशाची श्वेतपत्रिका आम्ही काढू आणि ज्या लोकांनी त्या पैशाचा मिसयूज केला, देवस्थानाच्या जमिनी आपल्या बगलबच्च्याला दिल्या, असे जे कोणी सापडतील त्यांना आम्ही जेलमध्ये पिसिंग पिसिंग सांगत होते ना फडणवीस, तसं पिसिंग पिसिंग करायला आम्ही लावू. कारण की हे संविधानाने अधिकार दिला आहे, मुस्लिमाला असो, आमच्या हिंदूंना असो, आमच्या शीखांना असो, ईसाईंना असो, हे सगळ्यांना हे धार्मिक अधिकार आम्हाला संविधानाने दिलेले आहेत.
नाही, उमेदवारी वाट उमेदवारी वाट.
ते सगळे मी तुम्हाला सांगतोय, उमेदवारी तर तुम्हाला सांगतोय, आम्ही तुम्हाला ते राहिला उमेदवारीचा विषय आमच्या सर्वेमध्ये जो कोणी असेल, जिथं मुसलमान नसेल एकच असेल, पण त्याचं नाव लोकांमधून येत असेल तर त्यालाही आम्ही तिकीट देऊ, कारण की या निवडणुकीमध्ये आमचा क्रायटेरिया आहे.
ओके.
नानाभाऊ, सध्या maharashtraमध्ये आरक्षणावरून निवडणूक वाद सुरू आहे. परवा rajthackeray इथं मराठवाड्यात येऊन गेले आणि ते म्हणाले की maharashtraमध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे हेच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून असे समाजामध्ये तेढ निर्माण करीत आहेत आणि राजकारण करत आहेत आणि आता यावरून.
जरांगेंच्या पाठीमागून हे कृत्य घडवत आहे.
बघा, मला कोणावर प्रतिक्रिया द्यायची नाही, पण मी तुम्हाला सांगतो की जेव्हा सर्वपक्षीय मीटिंग याच्यावरची झाली होती एकनाथ शिंदे साहेबांकडे, आम्ही सगळेजण तिथं होतो त्या मीटिंगमध्ये. आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं की maharashtraमध्ये या पद्धतीचा तणाव निर्माण होणं शाहू फुले आंबेडकरांच्या maharashtraमध्ये हे काही बरोबर नाही. ज्या शाहू महाराजांनी आरक्षणाची व्यवस्था देशामध्ये निर्माण केली त्याच शाहू महाराजांच्या कर्मभूमीमध्ये आणि जन्मभूमीमध्ये हे पाप होत आहे, हे चुकीचं आहे. आणि म्हणून हे सरकार म्हणून तुम्ही थांबवा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
नानाभाऊ, मराठवाड्यात सात महिन्यात
एक एक मिनिट एक मिनिट तुम्हाला आता दार उघडलं ना त्याला त्याला मी मारूनच टाकेल.
नानाभाऊ
नानाभाऊ,
आता प्रेस आहे चाललेलं, काय चाललेलं कळायलाच करा नाही तुम्हाला लोकांना.
नानाभाऊ मराठवाड्यात.
नानाभाऊ प्रश्न माझा.
एक मिनिट, मी मला पूर्ण होऊ द्या. या maharashtraमध्ये तशा पद्धतीचं होणं हे चुकीचं आहे आणि आमची भूमिका त्यामध्ये प्रामाणिक आहे आरक्षणाच्या बाबत. आमचे नेते राहुल गांधीजींनी त्याच्यामध्ये सातत्यानं एक भूमिका मांडलेली आहे. या देशामध्ये सगळ्यांना न्याय मिळायचा असेल तर या देशामध्ये राष्ट्रीय जनगणना आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक व्हावी ही भूमिका आदरणीय राहुल गांधीजींनी मांडलेली आहे. काँग्रेस पक्षाची ती भूमिका आहे. या भूमिकेच्या माध्यमातून आम्ही त्यामध्ये सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका आमची आहे. पण हा जो maharashtraमध्ये उद्रेक निर्माण करण्याचं पाप हे फडणवीसाच्या सरकारपासून झालेलं आहे, हे तुम्हाला मला कोणालाही नाकारता येणार नाही. आणि त्याच्यामुळे हा जो वाद आहे हा वाद आम्हाला maharashtraमध्ये भूषणावं नाही आणि त्या दृष्टिकोनातून ही जी काही परिस्थिती आज maharashtraमध्ये निर्माण करून ठेवलेली आहे फक्त फक्त भाजप आणि महायुतीच्या सरकारने निर्माण करून ठेवलेली आहे, त्याला कुठलाही वेगळं कारण देण्याचं कारण नाही.
नाना मराठवाड्यात सात महिन्यात पाचशे अकरा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली.
नाना भाऊ, नाना भाऊ, वक्फ बोर्डाचा प्रश्न आहे माझा.
एक जण बाहेरच थांबा, कोणाला येऊ नका.
नाना भाऊ, माझा वक्फ बोर्डाचा प्रश्न आहे. वक्फ बोर्डाचं जे नवीन बिल आहे त्याच्याबद्दल दादा यार तुम्ही काय करताय यार, थोडं पत्रकार परिषद आहे का काय यार हे?
Okay okay.
नाना भाऊ, माझा प्रश्न वक्फ बोर्डावर आहे.
अरे यार, ये क्या कर रहे हैं? अरे बंद करो यार. What are doing there?
ए एक जण बाहेर राहा तुम्ही नेता, ए नेता, ए युवक काँग्रेस, तुम्ही एक जण बाहेर राहा.
जगन्नाथ, तुम्ही बाहेर थांबा.
हा, येऊ देऊ नका.
नाना भाऊ, वक्फ बोर्डाचा प्रश्न आहे, केंद्राच्या बिलाला आता नाराजी व्यक्त केली जाते.
सम तुम्ही समजून सांगायला बाहेर थांबा, समजून सांगायला बाहेर थांबा.
तुम्ही आता भूमिका आपली मांडलेली, मात्र ajitpawar आता मालेगावात गेले असता त्यांनी असं म्हटलेलं आहे की केंद्राच्या असू दे का राज्याच्या असू दे, कुठल्याही धर्माच्या मंदिराच्या बाबतीत असं बिल आलं तर आम्ही जग जाहीर त्याला विरोध करू, अन्याय होऊ देणार नाही. हे निवडणुकीच्या तोंडावरचं वक्तव्य वाटतं.
<laughs> तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्या, इथं तिघांना तीन कामं दिलेली आहेत फडणवीस साहेबांनी, म्हणजे ह्या दोघांना. आखरी कोण कंट्रोलर आहे हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे काम दिलेलं आहे. दो एक वेगळं काम करतो, एक वेगळं काम करतो, सगळ्यांना सांभाळा. आम्ही एक आता कोणाचे कोणते कोणते चेहरे आहेत आपल्या लक्षात येतातच, त्यामुळे या थोतांडला कोण ऐकणार? माणूस ज्याच्यासोबत बसलेला आहे, तुम्ही बसलेला आहात, त्या विचाराशी तुम्ही तुम्ही आपल्याला समर्पित केलेला आहे आणि सत्तेमध्ये आहात, तुम्हाला ही लाईन घेता येणार नाही ना. तुमचे एक खासदार होता, त्या खासदारांनी समर्थन केलेलं आहे लोकसभेमध्ये, म्हणजे ज्यावेळेस हे चालू होतं, त्यामुळे असा विचार होता येत नाही ना. खुर्चीवर बसून जी काही विचाराची व्यवस्था असेल ते सांगावं लागणार आहे. रस्त्यावर तर कोणी काही बोलू शकतं.
अजित पवारांच्या खासदारांनी बिलाला सपोर्ट केलेला आहे,
अजून बिल आलेलं नाही आहे मला, तिथं ते होतच ना, त्यांच्या बाजूलाच बसले होते ना.
पण सपोर्ट केलाय.
विरोध केला नाही, विरोध नाही केला.
नाना भाऊ, सात महिन्यात मराठवाड्यात पाचशे अकरा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, शेत केली नाही.
Okay.
सरकार नवीन घोषणा करताय वेगळ्या, पण मदत करत नाही. सरकार शेतविरोधी आहे.
बिलकुल आहे. मी मगाशी सांगताना तुम्हाला सांगितलं की आपल्या फळबागा सगळ्या उद्ध्वस्त झाल्या. मी स्वतः त्या ठिकाणी बागांवर गेलो, अजूनपर्यंत सरकारने मदत केली नाही. मागचं दोन वर्षाच्या पहिलेचं झालं नुकसानाची भर-, भरपाई केली नाही, आताचं पण भरपाई करत नाही आणि सरकार घोषणावर घोषणा करते. आणि एकनाथ शिंदे इकडे येतात आणि लोक विधानसभेत सांगतात की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहोत. अहो उभा आहे काय, फक्त पैशाची घोषणा करतात, पैसेच नाही, शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत हे म्हणतात की आम्ही पैसे दिलेत आणि खोटे आकडे सांगतात. मी त्यांना विचारलं आम्ही श-, सरकारला की आ-, तुम्ही सांगा की मग आत्महत्या का वाढतात, त्याचं उत्तर सरकारजवळ नाही. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपल्याला maharashtraतली सगळी जनता या सरकारच्या विरोधात उभी आहे, त्यांच्या विरोधात प्रचंड चीड आहे आणि त्याच्यामुळे निवडणुका पुढे ढकलण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू झालेला आहे.
ओके,
Thank you.
Balasaheb Thorat यांच्यासाठी एक प्रश्न आहे.
thank you.
थोरात साहेब, संगमनेरकडे एक बॅनर वाचण्यात आलं, त्या बॅनरवरती असं लिहिलं होतं की आता वारं सुटलंय जोरात, भावी मुख्यमंत्री बाळासाहेब थोरात.
क्या
तसं मुख्यमंत्री पदाचे दावेदारांचं वारं सुटलेलं आहे. त्यामुळं मगाशी चर्चा झाली की शेवटी प्रमुख माणूस काय बोलतो याला महत्व असतं. कार्यकर्ते असतात, उत्साह असतो, जसा mumbai ला दिसला तसा इथे दिसतो, तसा संगमनेरला दिसेल, maharashtraत दिसेल. शेवटी आम्ही जे प्रमुख आहोत हे आम्ही सांगतो की जो मुख्यमंत्री होईल तो महाविकास आघाडीचा होईल, हे तर स्पष्टपणे आता अध्यक्षांनी सांगितलं. वेगळं काय आम्ही प्रत्येक वेळेस त्याचा खुलासा केला पाहिजे असं नाही.
पटोले साहेब, पटोले साहेब, मोदी, शहा आणि फडणवीस यांनी maharashtraच्या राजकारणाचं डम्पिंग ग्राउंड केलेलं आहे असा आरोप केलाय.
maharashtraत असे सगळीकडे बॅनर लागतात. परवा बच्चू कडू यांचंही बॅनर लागलं होतं, imtiyazjaleel यांचंही बॅनर लागलं होतं,
हा
maharashtraच्या राजकारणाचं डम्पिंग ग्राउंड झालेलं आहे.
तिकडे ajitpawar, सगळ्यांचे बॅनर लागतायत मुख्यमंत्री पदासाठी.
मोदी, शहा आणि फडणवीसांनी maharashtraच्या राजकारणाचं डम्पिंग ग्राउंड केल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला.
माईक माईक घेऊन टाका कल्याण.
आहेच ना, डम्पिंग ग्राउंड झालंच आहे. एक नाही का दुर्गंधी सुटायला लागली, कारण विचाराचं विचाराचं maharashtraतला विचार जो शाहू फुले आंबेडकरांचा होता तोच विचारच या सरकारने संपवलेला आहे. हा द्वेष एकमेकाच्या बद्दलचा आम्ही पाहतोय समाजा समाजामध्ये, हा maharashtraत कधी नव्हता. म्हणून विरोधी पक्षनेत्यांनी म्हटलं की त्याचा आता वास दुर्गंधी यायला तयार सुरू झालेली आहे, तर हे खरी आहे. आखरी maharashtraने कधीच पाहिलं नाही हो. आपण एवढे वर्ष या maharashtraच्या ज-, भूमीवर जन्माला आल्यानंतर आम्हाला वाटत होतं की आपण सगळ्या सुखी आहोत, कुठं काय व्हायचं होईल, पण maharashtraमध्ये या पद्धतीचा धर्मात जातीत तणाव होणार नाही. पण हे पहिल्यांदा maharashtraमध्ये होत आहे, त्यामुळे डम्पिंग ग्राउंड नाही, त्याला दुर्गंधी सुरू झालेली आहे आता.
नानाभाऊ, अ, लाडक्या बहीण योजनेची जोरदार
चलिए यार, मीटिंग है, प्लीज
झाला ना लाडक्या भाऊ झाला.
अ, सरकार करते लाडकी बहीण योजना, मात्र अनेक अ, अडचणी यामध्ये आहेत.
चले.
बहिणीचे आधार कार्ड लिंक होत नाही आहेत.
Last question, last.
त्याला नंतर एक बघा, ती योजना अजित पवारांनी त्याचं
Last.
सुरू करणे काय सभा?
स्पष्टीकरण दिलेलं आहे की आमची बटन दाबली नाही तर योजना बंद, त्याच्यामुळे त्या योजनेचं स्वरूप काय ते सगळ्यांना लक्षात आलं.
हाँ,
Thank you.
thank you.